इथं मस्त अशी आपली छान देवपूजा झाली सकाळ सकाळ, बघू शकता. छोटीशी रांगोळी काढली इथं, स्वामींच्या पुढं पण काढली तर बघू शकता. तर मस्त आपले विठ्ठल रुक्माई बघू शकता. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्यदायक आणि भरभराट जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग असा छान व्हिडिओला सुरुवात करू स्वामींच्या दर्शनाने. चला तर मग बघत राहा व्हिडिओ. इथं मस्त चहा ठेवला आहे, आता चहा आपला उकळतोय. एका हाताने मोबाईल धरल्यामुळं माझ्याकडून थोडं दूध सांडलं चहामध्ये टाकताना. चालतं इकडं थोडंफार. चला तर चहा आता मस्त उकळ दूध ओतून घेतलंय. इथं मस्त आपली छानपैकी अशी अक्का बसली. काय म्हणतेस अक्का?
म्हणलं आंघोळ झाली, देवपूजा झाली.
हां.
आता चहा ठेवलाय, चहा घ्यायचा.
हां.
या चहा प्यायला.
आता मस्त आमची अक्का चहा पिणार आहे. मग आपला आजचा दिवस सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराट जावो. होय अक्का?
हा.
मग आपली सुरुवात करायची मस्त व्हिडिओला. मग अक्का दाखवून तुम्हाला नाश्त्याला काय बनवायचं ते. तोपर्यंत आता चहा. चला तर मग आता मस्त चहा पिऊ, आहे ना अक्का? तुमचं झालं का नाही चहा पाणी?
झालं का तुमचं चहा पाणी?
नाश्ता वगैरे काय झालं का? आम्हाला नाश्ता करायचा आहे अजून. आता मस्त चहा पिणार आम्ही आणि मग तुम्हाला नाश्ता दाखवतो. मग नंतर भेटू, आहे ना अक्का?
हा.
चला तर मग आता चहा पिऊ. मस्त चहा उकळलाय, आता चहा घेऊ आपण. दाखव. मस्त चहा ठेवलाय आपल्या स्वामींना, बघू शकता इथं. मग व्हिडिओला सुरुवात करायची छानपैकी. मस्त गरम गरम चहा आमच्या अक्काला. अक्का धर तुला चहा. या चहा प्याय म्हणा सगळी.
या चहा प्यायला.
त्याशिवाय तरतरी येत नाही म्हणा.
मग काय होते?
चहाने आमच्या अक्काला खूप एनर्जी येते, है ना अक्का?
तरी येते चहा.
म्हणजे कठाळा सगळा जातो, आहे ना?
आळस जातो, येतो कामाला.
हां. मग काय, चला प्या चहा मग. मस्त आता आपल्याला रेसिपी करायची, नाश्ता बनवायचा आहे.
तुला?
मला पण घेते ना ते का. चला चहा पिऊ आता. का पिली का तू चहा?
हा, चहा झाला आता.
हां.
आता नाश्त्याचं सामान काढायचं, नाश्ता करायचा.
हां, आता काय बनवणार आज नाश्त्याला?
ते बटाट्याचं परीट.
पराठा वय?
पराठा.
बरं, आता इथं काय घेतलंय?
कणिक मळून घेतली.
इथं आता पीठ छानपैकी मळून घेतलंय.
हा, हे काय.
आणि इथं थोडं पिठी लावाय घेतली.
हे बटाटे उकडून घेतल्यात.
हां.
कांदा का चिरून घेतलाय.
हां.
मिरची चिरून घेतली.
हां.
कोथमीर चिरून घेतली याची.
ही काय?
धना पावडर.
बरं, चालतंय आता. हां, करायचं.
आता ही बटाटे उकडून घेतल्यात, सोलून घेतल्यात.
हां.
आता ही बारीक करायची.
बरं, कर आता.
आता खुस करून घ्यायची काय चांगली अशी?
बारीक केल्यावर एक जीव पुन्हा करायचा सगळं बाहेर.
हां. बरं कर.
आणि बारीक करते.
हां. छान लागतात का काका परोटं?
चांगलं लागते.
हा ना.
द्यायचं नाश्त्याला.
मग काय?
मध्ये आधी घरी बी खायचं सुट्टीच्या दिवशी.
रविवार सुट्टी असली आहे ना.
हा, सगळ्यांनी मिळून खायचं करायचं. म्हणून म्हणून चांगलं लागतं. झालं.
झालं का? मस्त आता चुरून झालंय.
ओके, कोथमीर, कांदा,
हां. कांदा, कोथिंबीर, मिरची.
धना पावडर आणि मिरची. हे सारं घ्यायचं, हे टाकायचं आणि ह्याचा सगळ्याचा एकजीव करायचा आता. चांगलं मळून घ्यायचं.
एकजीव करायचं सगळं.
सगळ्याचं हे मिक्स करून एकजीव करायचं.
आजीबाई आज मस्त तुम्हाला आहे ना पराठे करून दाखवते मस्त असे बटाट्याचे. नक्की करून बघा, आकाची रेसिपी खूप छान असते. तिला जेवढं जेवढं येतं ते सगळं मी करून घेते.
करून बघा, खाऊन बी बघा आणि चव बी सांगा.
कमेंट करून सांगा कशी बनवते आका.
हा. आणि एवढं साऱ्याच त्याला घ्यावं लागते.
हां, सगळं घरी घरातच असते, असं काय बाहेर आणायचंच नाही.
तेव्हा नाही, बाहेरनं बी आणावं लागतं कमी पडल्या.
<laughs> कमी पडल्यावर लागतं, पण थोडक्यात होतं ना आपलं, आहे का नाही? बघा आता मस्त इथं मळून घेतले आकाने. असा घट्ट चांगला छान गोळा मळून घ्यायचा आहे ना. चालतंय. आता मस्त आकाने घट्ट गोळा असा मळून घेतलाय. आता पुढं काय करते बघू आपण.
माझे
आता मस्त
हे गॅस पेटवून घेते हा.
घे. आता मस्त तवा ठेवायचा असा.
तवा ठेवून.
आता मस्त आकाने उंडा मळते असा, बघू शकता. आता पिठात हे करायचं, अशी पारी करून घ्यायची पूर्णासारखी ना काका. पूर्णासारखी पारी घ्यायची आणि मस्त त्याच्यात स्टफिंग भरायचं, म्हणजे ते मिश्रण भरायचं. आणि इथं बघू शकता, थोडंसं पीठ टाकून घ्यायचं ना वरती, म्हणजे बटाटा चिटकत नसेल हाताला, आहे का नाही?
हा हा. हे असं पण पुरण कसं भरतं पोळीत तसं भरायचं आणि ती उंडा तसं करून मग तिला पोळीच करायची मग त्याची.
हां. हां.
मग त्याचं नाव परीट आहे.
हां, परोठा म्हणजे परोठा.
परोठा.
आजीला म्हणायत नाही परोठा, समजून घेतात की आजीला.
परोठा.
असं मस्त ह्यात पिठात घोळवायचं, छान असं करून घ्यायचं. बघा आजीबाई कशी परोठा लाटते. आता मस्त आका हलक्या हाताने लाटून घेते ना.
बघा आता आका कशी लाटते हे का, कसा हात फिरतोय बघा. कशी लाटते बघा आका मस्त असा परोठा. आता मस्त असा लाटून घेतला आहे ना आका.
हं.
आता आणि इथं तूप घेतले लावायला.
टाकायचं.
तुम्हाला तेल लावलं वाटतं तेल पण लावा तुमच्या मनाने, आहे का नाही आका?
हो.
इथं आम्ही तूप लावतोय. तूप लावल्यावर छान लागतो पराठा. तव्याला थोडासा लावून घ्यायचं, मग चिटकत नाही, आहे ना?
हं.
तसा टाकून घ्यायचा. बघा आता मस्त असं कसं लाटलाय अक्काने पराठा. तोपर्यंत दुसरा एक कर आता.
काय करते?
मग होय, डोक्याचा पदर कधी खाली नसता.
हं.
परंपरा. फोटो काढायचं म्हणजे की लगेच पदर किती डोक्यावर. <laughs> मराठी संस्कृती. आता पदर असं कुणी घेतं का आजकाल? होय का? पण तुमच्या ह्यातली आवर्जून कधीच खाली पडून देत नाहीत पदर. ही खरी आपली मराठी संस्कृती आहे ना का?
मग ते दिसतं, टारलं दिसतं वर मोठं.
त्याशिवाय शोभा नाही. <laughs> चला आता बघू शकता असा पराठा आपला. तोपर्यंत असे भरून घेते अक्का बघा. शिकली ग एवढं सगळं करायला?
काय आई बापाच्या पोटात शिकतं होय.
मग कुठं शिकून आली एवढं?
आपलं आपणच कला करावं लागते.
हा का?
अंगात आपल्या आपणच करावं लागतं, करून बघावं, करून बघावं लागतं.
आका होय. हां होय. तुझी शाळा किती झाली का अक्का?
हं. शाळाच नाही माझी झाली. शाळेतच नाही लावलं मला वयाला.
हां, का शिकली नाही तू शाळा?
आमची आई आंधळी होती. आमचं वडील म्हणायचं, शाळेत गेल्यावर स्वयंपाक कोण करेन?
हां.
मग मी रडायचं, शाळेत नाही जायचं, आपल्याला भाकरी करायच्या.
हां.
मग मला भाकरी येत नसत.
हां.
वडील आमचं जवळ बसायचं, जाळ लावायचं.
हां.
आणि मग मी भाकरी करायची, पळपुटावर चिरगुट घ्यायची आणि धपाट्याने अशी थापायची.
हां.
आणि मग ती उचला येत नव्हती, मग चिरगुटाने धरून तव्यात टाकायची.
बाई.
आणि मग तसे 2-3 वर्ष केल्यावर पुन्हा मग काठोटी थापाय आलं, उचलाय आलं.
हां. आधी म्हणजे फडका थापायची होय भाकरी तू?
भाकरी फडक्यावर थापायची.
हां.
मग ती फडक्यावरल्या भाकरी फडकं धरून तव्यात टाकायचं, म्हणजे बिहान होतं.
हां. म्हणजे पोळत नसेल आहे का नाही?
मोडायचं, मोडायचं, पोळायचं ध्यानात.
बघा आमच्या आकाची पद्धत शिका. नाही ज्याला भाकरी येत त्यांनी फडक्यावर थापायच्या.
हो.
आणि मग?
मग ती उचलून टाकायचं. भाकर तव्यात टाकली की फडकं काढून घ्यायचं.
मग काय?
अशा भाकरी केल्या 2-3 वर्ष.
हां.
बघा आमच्या आकाची कहाणी कशी.
मग मग पुन्हा यायला लागल्यावर मग पुन्हा काटोटी थापायला लागली.
हां.
मग उचला यायला लागली.
हा ना.
मग भाजाय बी यायला लागली. मग भाजायची बी, उचलायची बी.
हां.
आधी उचला येत नव्हती.
हां.
लहान होती ना.
हां हां.
लहानपणापासून त्यात आहे.
त्याच्यामुळं बघा किती सुगरण आहे आमच्या अक्का. तिने हालात दिवस काढला आमच्या अक्काने खूप. आमच्या अक्काला 5 भाऊ आहेत आणि एकटीच आमची अक्का आहे.
मग भाऊ लहान होतं.
लहान भाऊ होता ना आका मोठी, आणि त्याच्यात आमच्या अक्काच्या आईचं डोळं गेलं होतं आहे ना.
डोळं दिसाना म्हणल्यावर मग करायचं कोण?
मग करणार कोण? मग सगळे जोखमदारी आमच्या आकाच्या ह्याच्या खांद्यावर पडली. मग आकाने भावांची लग्न केली सगळ्यांची.
लग्नच काय, खाया पिया घालून मोठी केली.
मोठी केली, स्वयंपाक केला, थोडं लागतं का? तूप लावते ना?
हा.
असं तूप लावून घ्यायचं. बघू शकता आता किती छान पराठा केला आकाने. मस्त. पोरांच्या डब्याला पण द्या छान.
डब्याला द्या, तुम्ही बी खा.
असं बनवून खा.
खाण्यासाठीच आहे ते.
हा, बघू शकता अक्काचा मस्त असा पराठा. बा किती आमच्या आका सुगरण आहे का. दुसरा टाकून घेतला आता. आमच्या आकासाठी एक लाईक करत जा, सबस्क्राईब करा चॅनलला. रोज नवीन नवीन असे पदार्थ मला बघायला भेटतील आमच्या आकाच्या हातचे. मग शाळेत तू तोंडच बघितलं नाही आका.
जाऊ. पायरीच नाही चढून दिली वडिलांनी आमच्या.
तरी बघा एवढी हुशार आहे आमच्या आका.
भावांना घातलं शाळेत आणि मला नाही घातलं.
मग रडा यायचं तिला, वाटायचं मी पण शिकाव.
मी पण जावं, पुरी होत्या ना संगच्या मैत्रिणी सगळ्या शाळेत होत्या आणि मीच नाही.
हा, मैत्रिणी सगळ्या गेल्या मग आपल्याला सारं काम करायचं मला किती अवघड आहे ना. पुढं जावं तर मागं कसं व्हायचं.
करूनच जाऊनच देत नव्हतं वडील आमचं.
बघा आमच्या आका म्हणजे पाचवी म्हणजे 6-7 वर्षापासून स्वयंपाकाला लागली आहे ना आका.
हा, 6-7 वर्षापासून.
6-7 वर्षापासून आका स्वयंपाकाला लागली बघा. मग
येतच नव्हतं कराय, पण वडील शिकवायचं.
वडिलांनी शिकवलं, आई नाही शिकवलं आयला.
पीठ घे म्हणायचं, ओलं कर आणि चिरगुटाव थाप, उचलून टाक वळची.
हां. हां. बघा 5 भावंड सांभाळायचं जोक आहे का? 5 भावंड, 2 आई वडील.
हा.
बघा संघर्षाची कहाणी आमच्या आकाची. लय सांगायला काय काय तरी सांगा ना आम्ही तुम्हाला थोडं थोडं आहे का नाही आका?
लय जन्माची कथा.
कथा आहे थोडं थोडं हिड्यामध्ये सांगन होय आका. चला तर मग आता इथं मस्त आता पलटी करून घ्या का. बघा कसं खरपूस भाजलं आहे का.
आताच्या पिढीला एवढा त्रास आहे का आका?
हा, कोण काढते, कोण काढते बाई?
आताच्या पिढ्याच्या करते का पुरी स्वयंपाक अशा?
हे?
आई ती चपाती भाजी द्यावं लागते त्यांना.
आम्ही मोडीत नव्हतो.
आई वडिलांचा शब्द खाली पडून देत नव्हते, आहे का नाही ना? आताची लगेच प्रश्नाला उत्तर.
आम्हाला बोलाय अधिकार नव्हता.
अधिकार नव्हता पहिल्यांदा बोलायला. असं तूप लावून घ्यायचं छानपैकी पराठ्याला.
आता काय?
बघा आता मस्त मस्त असे गरम गरम पराठे. हा, बघा आता आमच्या आकासारखे असे मस्त.
सायाच घ्यायचं सगळं मोहर.
बघा आता असे किती छान एकदम गरगरीत गोल.
करायचं. केल्यावर खायला मिळतं.
एकदम असं गरगरीत गोल. बघा आता किती छान पराठे लाटलेत आकाने. नक्की करून बघा असं, आहे का नाही आका? बघा आता मस्त असं लाटून घ्यायचा पराठा.
मोठी.
असं मस्त घे भाजून. आता तूप लावते आका.
हा.
लाव छानपैकी. गरम गरमच छान लागतात पराठे, आहे का नाही आका?
गरम चांगलं.
गार नाही छान लागत, त्यामुळे गरम गरम करायचं, खायचं, मस्तपैकी खायचं आणि स्वस्त राहायचं, हे का नाही? मस्त का आणि स्वस्त राहा, फक्त बाहेरचं खाऊ नका, आहे ना का?
बाहेरच्याला हे कसं ऐकन घरचं.
हा.
घरचं सगळं करून खायचं सगळ्यांनी, घरी असल्यावर रविवारी सगळ्यांनी करून खायचं.
बघा मस्त छान झाला पराठा. बघा आता मस्त पराठा. आका, झाले का लाटू सारे पराठे आता?
हा, झाली की.
दाखव आता.
काय अशी बसल्या ताटात ठेव का.
बघा आणि मस्त टोमॅटो सॉस बरोबर खायचे, छान लागते.
हा, हे.
एक असं दाखव त्यांना कसं मऊ झाले ते.
हा. बघा बघा, ऐका.
बघा किती असा मऊ लुसलुशीत झालाय पराठा. सॉफ्ट एकदम असा छान.
चांगलं झालं. करून बघा, खाऊन बघा.
कसं वाट हां.
आवडलं तर लाईक करा आणि सांगा परत काय करायचं.
हां, बाय कर सगळ्यांना आता.
Bye bye.
आता आम्हाला काम आहेत म्हणावं.
काम आहेत आता माग.
आता नाश्ता करतो.
आणि कामाला लागतो.
हां, चालते, बाय.
बाय.